नमस्कार. आज आम्ही आलो आहोत फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकाच्या सेटवरती आणि आज आपण गप्पा मारणार आहोत लेखक प्रसाद दाणी आणि कलाकार अतुल महाजन यांच्याबरोबर, जे नेहमीच आपल्याला वेगवेगळ्या सिरियलमधून वेगवेगळ्या भूमिकेत आपल्याला भेटत असतात टीव्हीवरती. सर नमस्कार, दोघांचंही स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, मी तुम्हाला आधी विचारेन की फ्रेंड रिक्वेस्ट ही कल्पना कशी सुचली तुम्हाला लिहायला?
काय आत्ता आपण नेहमीच बघतोय की आत्ताची ही सगळी सोशल मीडियाची टेक्नॉलॉजी असेल किंवा ह्या सगळ्यांच्या माध्यमांचा एक वापर असेल, तो इतका प्रचंड वाढला आहे ना की आता ते आपल्या आयुष्याचे एक घटक झालेले आहेत.
हां, बरोबर. हं, हं. हां, हां. बरोबर.
आपला मोबाईल आपला एक दिवस जेव्हा बंद असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपला एक अवयव नाही आहे, राईट?
बेचैन होतो पूर्ण आपण. येस.
तर मला असं वाटलं की फ्रेंड रिक्वेस्ट इधर आपण पाठवतो किंवा आपल्याला येते, पण आपण जेव्हा पाठवतो तेव्हा आपल्याकडे किमान त्या व्यक्तीची काहीतरी माहिती असते, त्या फेसबुकच्या विश्वाव्यतिरिक्तची काहीतरी ओळख असते आपली, आणि मग आपण फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो.
हं. येते. बरोबर. फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो.
प्रश्न तेव्हा निर्माण होतो जेव्हा तुम्हाला अशा एखाद्या व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट येते ज्याच्या तुमच्यामध्ये म्युच्युअल फ्रेंड्स कोणीच नसतात, then you have to decide की ही रिक्वेस्ट मी ॲक्सेप्ट करू की नको.
हां, मग त्याचं प्रोफाईल चेक केलं जातं. कधी-कधी ते लॉकही असतं.
आणि ते लॉकच असतं.
हो.
त्यामुळे आपल्याला जेव्हा अननोन फ्रेंड रिक्वेस्ट येते ना तेव्हा जरा ती सगळी गंमत जी सुरू होते ती या नाटकात, कारण ती मला वाटतं तुम्ही रिस्क घेतली आता, तुम्ही त्या व्यक्तीची मैत्री स्वीकारून ती तुम्ही आता रिस्क घेतली, मग ती रिस्क आहे का that was good decision हे येणारा काळ सांगत असतो पुढचा.
हं. बरोबर. हां, म्हणजे एक्सेप्ट केल्यानंतर गंमत सुरू होते खरी. हां. बरोबर. हां, रिस्क घेत. बरोबर आणि समोरचा फ्रेंड हा मेल फिमेल आहे तेही माहिती नसतं.
तेही आपल्याला माहीत नसतं, फेक अकाउंट्स असतात,
माहिती नसतं.
बरोबर.
बरोबर आहे. हां.
असाही भाग आहे ना एक.
बरं आणि मी असं विचारेन, की मग ह्या नाटकामध्ये कास्टिंग करताना तुम्ही म्हणजे लिहिताना असं वाटलं होतं का ही भूमिका ह्यांना, ती भूमिका त्यांना अशी मिळेल किंवा मिळाल्यानंतर कसं वाटलं?
खरं तर माझी एक व्यक्तिगत लिखाणाची सवय अशी आहे की मी काही इमॅजिनरी कॅरेक्टर्स डोळ्यासमोर आणतो, आणि एक त्यातला चांगला भाग असा आहे की माझ्या डोळ्यांसमोर त्यावेळेला नटांचे चेहरे नाही आहेत, माझ्या डोळ्यांसमोर ते व्यक्तिरेखा असतात.
नाही, नाही. हां. नाही. हां, बरोबर.
कॅरेक्टर येतं.
हां, हां.
बरोबर.
तेव्हा लिहिताना माझ्या मनात नसतं, आणि जेव्हा आता जेव्हा कळालं की अतुल दादा काम करतायत त्याच्यामध्ये किंवा अजय सर काम करतायत त्याच्यामध्ये, कारण ही मंडळी ती आहेत ज्यांना मी अनेक वर्षांपासून काम करताना बघतोय.
नाही, नाही. जेव्हा माहिती पडलं हां, तेव्हा मज्जा. हां. हां.
सो अशा पद्धतीचं एक छान कास्टिंग नाटकाला येणं किंवा अगदी प्रियांकाचं सुद्धा काम अतुल दादांच्याच बरोबर ती ठरलं तर मग
बरोबर. हं, हं, हं.
हो हो हो.
मालिकेत काम करते.
हो आणि दिग्दर्शक सुद्धा तुम्हाला मोठे लाभले त्याच्यामध्ये.
हो नाही, खूपच त्याबद्दल तर मी फारच भाग्यवान आहे की इतक्या मोठ्या दिग्दर्शकांनी आपली संहिता निवडावी आणि ती व्यावसायिक रंगभूमीवरती आणावी.
हो, हो. हो. बरोबर. हो.
यात सगळ्यात जास्त क्रेडिट आकाश भडसावळेचं पण आहे,
बरोबर.
हां.
आमचे निर्माते आहेत ते, आणि दुसरे अजय पुरकर आहेत आमचे निर्माते, की ज्यांनी हे खरं तर शिवधनुष्यच हे उचललं आहे त्यांनी आत्ता.
हं, हं, हं. हां, हां. बरोबर. अतुल सर, मी तुम्हाला विचारेन, तुम्हाला आम्ही वेगवेगळ्या भूमिकेत सतत बघतोय आता टीव्हीवरती. तर मग आता ह्या नाटकामध्ये कसं वाटतंय?
खरं सांगू का, मला तुम्ही वेगवेगळ्या भूमिकांमध्ये तुम्ही पाहत असाल मालिकांमध्ये, पण नाटक करण्याची मजा वेगळीच असते.
हां. बरोबर.
म्हणजे तुम्ही किती पाहण्याची आणि नाटक करण्याची, नाटक तुम्हाला प्रेक्षकांसमोर सादर करण्याची जी काही मजा आहे ती तुम्हाला कुठेच येत नाही.
करण्याची आणि पाहण्याचीही. हां. हां.
तुम्ही कितीही मालिका करा, कितीही सिनेमे करा, काही करा, पण कारण ती शेवटी जिवंत कला आहे ना.
बरोबर. बरोबर. हां.
तुम्हाला लाईव्ह परफॉर्मन्स करायचा आहे.
बरोबर.
प्रत्येक प्रयोगाच्या वेळी येणारी आव्हानं वेगळी असतात.
बरोबर.
काही आव्हानं येऊ शकतात, कुठलेही येऊ शकतात. कधी साऊंड बंद पडू शकतो, कुठे दुसरे डिस्टर्बन्स काहीतरी असू शकतात, आणि याच्यात तुम्हाला ती परफॉर्म करायचं असतं सगळ्यांच्या समोर.
हो. हां.
तर ही प्रोसेसच खूप आनंददायी असते. मग तुमची भूमिका किती मोठी आहे, किती लहान आहे, हे काही त्याच्यात महत्त्वाचं नाही आहे.
बरोबर. बरोबर. हां, हां.
नाटक हेच महत्त्वाचं आहे आणि हाच ऑक्सिजन आहे खरं तर कलाकारांसाठी.
हां, म्हणजे तुम्ही एन्जॉय करून जर नाटक पार पाडलं तर लोकांना बघण्यात आणि अनुभवण्यात एन्जॉय करता.
हां, नाही एन्जॉय नाही, तुम्ही नाटक करता म्हणजे तुम्ही एन्जॉयच करता.
बरोबर आहे.
हा, कारण तो ऑक्सिजनच आहे कलाकारांसाठी.
हां.
मी तर म्हणतो ऑक्सिजनच आहे तो.
हो, ॲक्च्युली
अच्छा.
आपण तो ऑक्सिजन भरून घ्यायचा आणि त्या ऑक्सिजनच्या भरवशावर आपण बाकीचे प्रोजेक्ट करायचे. असंच आहे.
म्हणजे फ्रेश होता तुम्ही इथे येऊन एकदा.
हा, फ्रेश होतो अगदी. एक प्रयोग झाला की आमची पुढच्या 2 महिन्याची अशी फुल
एनर्जी.
अच्छा. हां.
एनर्जी आलेली
<laughs>
बरोबर.
असते आपल्याला.
बरं, आता मी तुम्हाला विचारेन की तुमची भूमिका या नाटकामध्ये काय आहे?
मी या नाटकात दामले म्हणून एक कॅरेक्टर करतोय. दामले म्हणजे जो अजय पुरकर जे माधव सहस्त्रबुद्धे म्हणून काय जो आमचं हे आहे, तर त्यांचा कलिग आहे ऑफिसमधला.
हां. हं, हं, हं. हां.
फार लेंथ वाईज भूमिका फार मोठी नाही आहे, पण मी म्हटलं तसं नाटक म्हटलं की भूमिका किती मोठी आहे लहान आहे हे महत्त्वाचं नसतं, नाटक महत्त्वाचं असतं.
हां. नसतं. बरोबर.
तर त्यामुळे मी ते सगळं करताना एन्जॉय करतोय, प्रेक्षक पण करतील अशी अपेक्षा आहे.
हां ना? तुम्ही दोघंही फ्रेंड रिक्वेस्ट हे नाटक म्हणजे आता फ्रेंड हा खूप महत्त्वाचाच आहे, हे नाटकाचं नाव ऐकूनच सगळे बरेचसे येतील. पण तुम्ही प्रेक्षकांना कसं आव्हान कराल की फ्रेंड रिक्वेस्ट हे नाटक बघायला तुम्ही या असं?
बघा, दोन गोष्टी आहेत.
हां.
नाटकाचं नाव फ्रेंड रिक्वेस्ट आहे.
हं.
फ्रेंडचा अर्थ मित्र आणि रिक्वेस्टचा अर्थ विनंती.
विनंती. हां.
ठीक आहे, मित्र हा ती व्यक्ती असतो ज्याला आपण विनंती करू शकतो, हक्काने काही गोष्टी सांगू शकतो, शेअर करू शकतो.
बरोबर. हां.
आम्हा सगळ्या नाटकवाल्यांसाठी आमचे रसिक प्रेक्षक हे आमचे फ्रेंड आहेत.
फ्रेंड आहे, बरोबर.
बरोबर.
आणि ह्या फ्रेंड रिक्वेस्टच्या निमित्ताने आम्ही त्यांना अशी रिक्वेस्ट करतो की हे फ्रेंड रिक्वेस्ट पाहायला नक्की या, कारण मित्रांनी आणि जवळच्या माणसांनी नाटक
येस.
हां.
बघितलं पाहिजे. त्यांनी काय होतं, नाटकाचा प्रेक्षक हा नेहमी कुटुंबासारखा असतो, तो कलाकारांवरती नेहमी खूप प्रेम करत असतो.
बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
म्हणून तर मग काही वेळेला कलाकाराची एखादी गोष्ट नाही आवडली की ते प्रेक्षक तेवढे स्ट्रॉंगली रिॲक्ट सुद्धा होतात
हो,
बरोबर.
की आम्हाला हे आवडलं नाही, तुम्ही असं नव्हतं का करायला.
हो. म्हणजे जसं मित्र प्रेमही करतो, टीकाही करतो, तसं प्रेक्षक आपल्याला जवळचे आहेत.
तसं तो तसे प्रेक्षक खूप कुटुंबासारखे असतात. तर अगदीच आपल्या घरातला सोहळा आहे असं समजावं प्रेक्षकांनी आणि या नाटकाला जरूर यावं.
हां.
अगदी अगदी अगदी.
नक्कीच मंडळी, प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तीला लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत मित्र हा खूप जवळचा असतो आणि गरजेचाही असतो तितकाच. तर फ्रेंड रिक्वेस्ट हे नाटक सर्वांनी बघायला या आवर्जून ही मी अशी विनंती करते आणि ह्या दोघांनाही पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
Thank you,
Thank you so much.
धन्यवाद.
thank you.